Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
राज्यातील नगरपालिका आणि नगर परिषदेच्या प्रचाराला वेग आलाय. सर्वच पक्षांचे प्रमुख नेते प्रचारात व्यस्त आहेत. शिवसेना नेते आणि राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज प्रचारासाठी नाशिकमधील भागूर येथे आले होते. यावेळी बोलताना पाटील यांनी मतदारांना अजब असे सल्ले दिलेत. काय म्हणालेत गुलाबराव पाटील, पाहुयात.
ही निवडणूक फार मोठी निवडणूक नाही आहे. हिला काय लोकसभेचं भाषण करायचं, आमदारकीची ही निवडणूक नाही आहे. ही लाईट, पाणी, रस्ता. माझं म्हणणं असंच असतं की ज्यांनी मुलाला जन्माला घातलं त्यांनीच बारसं करावं. या पाण्याची योजना ह्या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी मंजूर करून दिलेली आहे, मी नम्रपणे आपल्याला सांगतो. आणि तसं वाटत असेल तर मी जी आर पण द्यायला तयार आहे. आणि आता आमच्या विरुद्ध जे सगळे लागले आहेत, हे बघा आप्पा, जेव्हा माणूस कमजोर असतो आणि कोणी गल्लीत त्याला मारतो, मग तो काय म्हणतो, मला मारायला रे, भावबंदकी जमा आला रे. तसं यांनी सगळी भावबंदकी जमा करून घेतली तुमच्या विरोधात. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. या ठिकाणी आपला भगवा झेंडाच फडकणार आहे, ही नम्रपणे प्रार्थना करतो. जेव्हा माणसाचे सगळे पर्याय संपतात तेव्हा तो वेगळे वेगळे प्रचार करतो. ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरची नाही आहे, ही निवडणूक शहराच्या विकासाची आहे. शहराला आपल्या सुविधा देण्याकरता कोण माणूस आपल्या अर्ध्या रात्री काम करू शकतो. आता सगळे पैशांचे पेव देणारे, पैसे वाटणारे सगळे माणसं तिकडे आहेत आणि अर्ध्या रात्री तुमच्याकरता रक्त देणारे माणसं तुमच्या समोर उभे केलेले आहेत. आता सगळं होईल, दारू काय, मटण काय, सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण मटण आमचं घ्यावं म्हणावं. लोक पण लय हुशार आहे. सकाळी काँग्रेसचं ते होता, दुपारी राष्ट्रवादीचं ते होता, संध्याकाळी शिवसेनेचं ते होता. वरतून सांगता आपले सगळ्यांशी संबंध आहे, ज्याला द्यायचं त्याचं पक्क ठरलंय. म्हणजे एका लग्नामध्ये अनोळखी माणूस लग्नामध्ये जातो, लग्नाची तयारी झालेली आहे, मला जेवायचं आहे कारण मला कुठलंच निमंत्रण नाही, पण कपडे बिपडे मी चांगले घातले आहे, पण मला भूक लागली आहे, निमंत्रण कुठलंच नाहीये. गेल्याबरोबर नमस्कार होतो, मला विचारलं जातं आपण कुठले, मी सांगतो नवरदेव कडचा. या बसा, ताट हातात घेतलाय जेवायला, थोड्या वेळाने नवरदेव आला येतो आणि विचारतो आपण कुठले, म्हणजे मी नवरीवाला. दोघं व्याही एकत्र येतात, म्हणतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का? ते म्हणतात नाही. तुमच्याकडचे आहे का? म्हणले नाही, आपण विचारूया. म्हणजे आपण कुठले? म्हणले मी बँडवाला, कॉमन मॅन. तसा लोकांचा विचार आहे, ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय. आप्पा हे बघा ना, तुमच्या समोर गुलाबराव उभा इथं. जसं आता एकेकाची ओळख करून द्यायची तसं मी आता खाली बसायचो. खाली एकोणीसशे पंच्याऐंशी झाली शिवसेना जिंदाबाद म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो. आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पानटपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पाच वेळेस आमदार होऊन दहा वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहे. पण आम्ही सगळे सडकसाफ लोक आहे, रोडावरचे लोक आहोत. रात्री दोन वाजता गुलाबरावला फोन लावा, नाही उचलला तर नावाचा गुलाबराव पाटील नाही. आम्ही लोकल गाडी आहे, हात दाखवा, गाडी थांबवा. त्यामुळे हे जे लोक आहे हे लोकल लोक आहे. एक आमची बहीण रडत होती, कशाला रडते? समोरच्याला रडवायचं आपल्याला. भगवा झेंडा त्याच्या छाताडात घालून या भगवान नगरपालिकेमध्ये दाखवून द्यायचं. आता लढायला लागतील, मुसलमानांना सांगतील, असं सांगतील मुसलमानांना की शिवसेनावाले हाबू आहे, हाबू. लहान पोट्याला सांगता ना, पंख्याला हात लावू नको, हाबू आहे, हाबू आहे. मुसलमान बांधवांना आम्ही कधी त्रास दिला नाही आणि कधी त्रास देत नाही. माझ्या नगरपालिकेत जनरल वोटिंग मधून मी मुसलमान निवडून आणणारा कार्यकर्ता आहे, आमदार आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.